राम राम मंडळी, कसा आहेसा? तर आता मी प्रवास करणार बोईसर टू दादर आणि दादर ते पुढे प्रभादेवी. तर बघूया आता प्रवास कसा होतोय. पळ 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 चल. आमची ट्रेन आहे पाच मिनिटात, त्यामुळे आता जरा पळत निघाली. बघू आता पुढे गेल्या ट्रेन भेटते का नाही. स्टेशनला तर आलो, पण ट्रेन काय नशिबाने लागलेली नाही. बरं झालं तुझ्या आईला, पळून पळून दमलो तुझी पण. आईच्या गावात गर्दी लईच आहे तुझ्या आईला, बसाय काय जागा मिळत नाही वाटते मला. आज अवघडच आहे. ट्रेनमध्ये तर चढलो, पण जागा काय विषय नाही जागेचा. जागा बसाय ना हलाय पण जागा नाही कुठं. आता पालघरला आलो या. पालघरला बोईसरपेक्षा डबल गर्दी आहे. आधी ट्रेनमध्ये हलाय जागा नाही, त्यात आणि ही गर्दी म्हणजे आता जाई पण आमची वाटच आहे. काय करायचं कसं ते आईला. आईला मला तर हलाय बी झालंय, काय करू. बसायला जागा भेटली बाबा. आता virar ला पोचलोय आणि virar ला सगळी ट्रेन झाली खाली. बरं झालं मस्तपैकी जागा तरी भेटली आपली. आता जाई पण माझी वाटच लागली असती पूर्ण. हे बघा, ही सगळी ट्रेनच रिकामी झाली. बरं झालं त्याच्या आईला. पुढं जाईल तसं आपलं हळूहळू पब्लिक कमी कमी होत निघाले. आता Andheri ला आलोय, पब्लिक पाकच कमी झाले. विषय नाही आता काय, इथनं पुढं गर्दी बिर्दी काय विषय नाही. शेवटी dadar ला पोचलो बाबा. आता इथं मला प्लॅटफॉर्म चेंज करायचा आहे पुढची ट्रेन पकडायला, कारण स्लो ट्रेन पकडायची ना मला इथनं पुढं. बघू आता कुठं यायला लागते काय माहीत नाही मला, बघू. पुढं टी सी आहे वाटतं, असू दे, आपल्याला तिकीट आहे, काय विषय नाही आपलं काय. आईच्या गावात पोचेपर्यंत ट्रेन गेली, थोडक्यात चुकली. आता बघूया पुढची गाव येते. पळत पळत आलतो पण काही उपयोग झाला नाही. बघू आता. आली आली आपली ट्रेन आली बाबा.
Mumbai central जाएगा ना भाई? Mumbai central, Mumbai central.
Mumbai central. ए भावा पडशील खाली, ऐकतच ना का तिथे.
चला चला, शेवटी प्रभादेवीला आलो. बघू आता इथून चालत जायचं आपल्याला कुठे, सेंचुरी मिलपर्यंत. प्रभादेवीला तर पोचलो, मग आता इथनं मला चालत जायचं आहे प सेंचुरी मिलपर्यंत. जाऊया आता हळूहळू मस्तपैकी. ही बघा आपली रात्रीची मुंबई, मुंबई नगरी कशी चमकते बघा, चम चम चम.
आता रात्रीचे सव्वा आठ वाजले आणि आता मी पोचले मुंबईमध्ये. मुंबईमध्ये म्हणजे वरळीमध्ये. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. चॅनलला सबस्क्राईब करा लवकर.